मराठा समाजाची पन्नास वर्षापासून आरक्षणाची मागणी या दरम्यान अनेक मराठा मुख्यमंत्री झाले श्रीमान शरद पवार साहेब तर तीनदा मुख्यमंत्री झाले याच्यापैकी एकालाही कधी मराठा समाजाची आठवण झाली नाही पहिल्यांदा आरक्षण देण्याचं आणि मराठा समाजाला दिलेलं आरक्षण कोर्टात टिकवण्याचं काम जन्मान ब्राह्मण असलेल्या माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं काय अपराध आहे त्यांचा अपराध कोणाचा असेल तर श्रीमान उद्धव ठाकरेंचा आहे त्यांच्या कर्तव्य शून्यतेमुळे त्यांना ते कोर्टात ते ते टिकवता आलं नाही अपराध कोणाचा असेल तर माननीय शरद पवार साहेबांचा सा? आहे तीनदा मुख्यमंत्री असून त्यांना मराठा समाज का ठेवला नाही अपराध ना कोणाचा असेल तर त्या काँग्रेस पक्षाच्या दुटप्पी नेत्यांचा आता नुकतंच अधिवेशन झालं मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विशेष बैठक बोलवली मुख्यमंत्र्यांनी का न्यायालय काँग्रेसवाले का न्यायालय उभाटावाले कुणी अडवलं तर शरद पवार गटाच्या नेत्यांना त्यामुळे ह्या तिन्ही पक्षांची भूमिका आज ही आजही समाजामध्ये भांडणं लावण्याची आहे त्यामुळे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्रासाठी देवमाणूस म्हणून पूर्णपणे झोकून देऊन काम करत आहेत त्यांच्यासोबत माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देखील तेवढं झोकून देऊन काम करत आहेत हे आपल्याला नाकारता येणार नाही सरकारची भूमिका आरक्षणाविषयी पूर्णपणे पॉझिटिव्ह आहे पण या तिघांची भूमिका काय हा सवाल आपण त्यांना कधी विचारणार